परभणी शहरातील जुना पेडगाव रोड परिसरात असलेल्या पोस्ट कॉलनी येथील मूलभूत नागरिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात या मागणीसाठी त्या परिसरातील मंदिर संस्थानाचे पदाधिकारी आज पंधरा मार्चपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. त्यांच्या काय आहेत मागण्या, चला पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
परत गणेश महादेव परभणी मंदिर संस्थान पोस्ट कॉलनी परभणीच्या वतीने आज दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, नागरिक नागरिकाच्या वतीने साखळी उपोषण आम्ही प्रारंभ करत आहोत. अ, परभणी महानगरपालिकेअंतर्गत पोस्ट कॉलनी या ठिकाणी नागरिक जे आहेत त्यांचा विकास होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागण्या मांडत आहोत, पण प्रशासन सारखं दुर्लक्ष करत आहेत. अनेक निवेदन दिले आहेत, आमच्या हक्कासाठी लढत आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की पोस्ट कॉलनीच्या चारी रस्त्यांचे डांबरीकरण झाले पाहिजे, नालीचे रुंदीकरण झाले पाहिजे, त्याचप्रमाणे गणपती मंदिराच्या चारी बाजूनी कंपाऊंड वॉल झाले पाहिजे, लहान मुलांसाठी गार्डन रिकाम्या जागेमध्ये झाले पाहिजे, साहित्य मिळाले पाहिजे, महानगरपालिकेमार्फत लोकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे, टाकी उभारली पाहिजे, नळ जोडली पाहिजे आणि मंदिर परिसरामध्ये अ, सुलभ शौचालय झाले पाहिजे. त्याचप्रमाणे सार्वजनिक सभागृह या ठिकाणी शासनाकडून मिळाले पाहिजे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याकडे मंदिरामध्ये गटूचं अर्धवट काम झालेलं आहे, रॅम्स पूर्ण झालेलं नाही, तर ते काम पूर्ण चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि थातूर मातूर काम होता कामा नये, आ- उत्कृष्ट काम झालं पाहिजे, निकृष्ट काम होऊ नये, ही आमची विनंती आहे. चांगलं व्हायला पाहिजे.